दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला लोकसभा निवडणुकीमध्ये पाडा, असं जाहीर आवाहन मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. जरांगे यांच्या या आव्हानाला प्रतिसाद देत मराठा समाजानं अनेक विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना गावबंदी केली होती. मराठवाड्यातील सातही लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसलाय. मात्र भुमरे यास अपवाद ठरले आणि त्यांना मराठा समाजानं भरभरून मतदान केल्यानं ते विजयी झालेत. मराठा आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी गतवर्षी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं होतं. तेव्हा आंदोलकांवर पोलिसांनी लाठी हल्ला आणि गोळीबार केला. या घटनेनंतर सरकार आणि आंदोलक यांच्यात संघर्ष झाला. तेव्हा भुमरे हे सरकारचे प्रतिनिधी म्हणून जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटी येथे वारंवार जात. जरांगे पाटील आणि भुमरे यांचं जुनं नातं असल्यानं जरांगे हे त्यांना भुमरे मामा म्हणतात. भुमरे यांनीही अनेकदा यशस्वी मध्यस्थी केली आहे. भुमरे हे नेहमी मराठा आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेत असतात. हे जरांगे पाटील यांना पटल्यानं या मामा भाच्यातील नाते अधिक दृढ झालं. लोकसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हा सगळे सोयऱ्यांचा कायदा करा अशी मागणी जरांगे पाटील यांनी लावून धरली. तेव्हा त्यांना अनेक नेत्यांनी विरोध केला होता. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला पाडा, असं जाहीर आवाहन जरांगे पाटील यांनी केलं होतं. मराठवाड्यातील सातही लोकसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालला आणि सत्ताधारी महायुतीच्या उमेदवारांना पराभवाला सामोरे जावे लागले. पण जरांगे पाटील यांचं आवाहन भुमरे यांना मात्र लागू झालं नाही. यामुळे मराठा समाजानं भुमरे यांना भरभरून मतदान करत त्यांना विजयी केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.